पत्रकार बसवेश्वर ढवळे व सुधाकर नाईक यांचा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडून सत्कार. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वप्रथम उदगीर शहरात चार कावळे मृत पावल्याचे दिसून आले. ती घटना पशुवैद्यकीयचे डॉक्टर धोंड यांच्या लक्षात आणून दिली. त्यांनीही या घटनेबद्दल सुरुवातीला गांभीर्य वाटलं नाही. परत दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उदगीर शहरातील हुतात्मा उद्यानामध्ये बरेच कावळे मृत पावल्याचे दिसून आले. ही घटना पुन्हा डॉक्टर धोंड यांच्याकडे सांगितल्यानंतर त्यांनी यातील जिवंत व मृत कावळे घेऊन जाऊन चाचणीसाठी पुण्याला पाठवले. त्यानंतर कावळ्यांना बर्ड फ्लू झाल्याचे लक्षात आले. सदर घटना ही पत्रकार बसवेश्वर ढवळे व पत्रकार सुधाकर नाईक यांनी प्रशासनाच्या लक्षात आणून दिल्याने बर्ड फ्लूचा उलगडा झाला. यामुळे प्रशासनाला मदत झाली असल्यामुळे लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांनी सत्कार केला आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.